ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या विज्ञानविषयक जिज्ञासेला नवे पंख देण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेनं एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय. पुणे जिल्ह्यातील 25 गुणवंत विद्यार्थी अमेरिकेतील नासा येथे 10 दिवसांच्या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. या दौऱ्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य विकसित होणार असल्याचं बोललं जात आहे. हा शैक्षणिक दौरा पुणे मॉडेल स्कूल प्रकल्पाचा एक भाग असून पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबवला जातोय. या उपक्रमामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारे 25 विद्यार्थी नासाला भेट देण्यासाठी अमेरिकेला रवाना झाले आहेत. कधीही गावाबाहेर न गेलेल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी थेट अमेरिकेला जाऊन नासा येथे भेट दिली आणि तिथं जाऊन नासामध्ये काम कसं चालतं, त्यांची कार्यपद्धती याविषयी कुतूहलानं जाणून घेतलंय. अमेरिकेत विद्यार्थ्यांनी Discovery Space Shuttle, US Capitol Hill, White House आदी ठिकाणी जाऊन पाहणी केली. आता हे विद्यार्थी नासाबद्दलचा अभ्यास तर करणारच आहेत. हे विद्यार्थी वॉशिंग्टन, ऑर्लँडो आणि सॅन फ्रान्सिस्को या 3 शहरांचा दौरा देखील करणार आहेत. गुगल, मेटा यांच्या कार्यालयात देखील भेट देणार असल्याचं समजतंय. नासातील शास्त्रज्ञांनी काय काय शोध लावलाय, तसंच त्यांच्या कामाची पद्धत काय असते याबद्दलचा विद्यार्थ्यांचा हा अभ्यास दौरा आहे.